तर Latur मध्ये आज गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते गोपीनाथ मुंडेंच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे. त्यासाठी जय्यत तयारी Latur मध्ये करण्यात आलेली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधींनी, पाहूयात.
भारतीय जनता पार्टीचे दिवंगत नेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण सोहळा आज Latur जिल्हा परिषदेच्या प्रांगणात होतोय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम सोहळा या ठिकाणी होणार आहे. आपण एकंदरीत जर पाहिलं तर माझ्या पाठीमागचा हा जो परिसर आहे, या परिसरामध्ये जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी हा पुतळा अनावरणाचा सोहळा होतोय. एकंदरीत आपण जर पाहिलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती हा होऊ घातलेला सोहळा आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री Laturला येत असताना नेमकी कोणती आश्वासनं देतात ते सुद्धा आपल्याला पाहावं लागणार आहे. आपण जर पाहिलं तर Latur जिल्हा हा असा एकमेव जिल्हा आहे ज्या जिल्ह्यामध्ये जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. उजनीच्या पाण्याच्या संदर्भात वेळोवेळी राज्यकर्त्यांकडून आश्वासने देण्यात आली, परंतु तोही प्रश्न अजूनही प्रलंबित आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर विभागीय महसूल कार्यालयाचा मुद्दा सुद्धा या ठिकाणी गाजतोय. शक्तीपीठ महामार्गाचे जे शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं आपण तर जी Laturची प्रलंबित प्रश्न आहेत या प्रश्नांवरती राज्याचे मुख्यमंत्री म्हणून नेमकी कोणती आश्वासनं लातूरकरांना मिळतात हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं होणार आहे. परंतु आपण जर पाहिलं तर गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक प्रश्नांना उत्तरं देण्यासाठी मुख्यमंत्री नेमकं काय बोलतात, कारण हा पुतळा अनावरणाचा सोहळा झाल्याच्या नंतर दयानंद सभागृहाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी महायुतीच्या नेत्यांची जाहीर सभा सुद्धा होत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री नेमकं या सभेमध्ये काय बोलतात याकडे सर्व लातूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.